राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात आली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणा दोन हजार वीस मध्ये आमूलाग्र असा बदल करण्यात आला. पण तो बदल करत असताना सर्वसामान्य विद्यार्थ्याला पाहिजे, सर्वसामान्य झोपडीतला विद्यार्थी शिक्षणाकडे कसा आकृष्ट झाला पाहिजे, या अनुषंगानं या शैक्षणिक धोरणाची मांडणी करण्यात आली. आपला भारत देश सर्व शक्तिशाली हा महा महाबलाढ्य होण्याचं स्वप्न आपण प्रत्येक भारतीय जण पाहतो आहोत आणि या महाबलाढ्य भारताला खऱ्या अर्थाने गरज आहे ती नवीन शैक्षणिक धोरणाची. या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून भारत देश संपूर्ण जगावरती एक छत्री अंमल निर्माण करण्याचा प्रयत्न करेल याची गॅरंटी तुमच्या युवकांमध्ये, तुमच्या तरुणांमध्ये मला दिसते आहे. शिनोळीतील राजर्षी शाहू महाराज यांच्या नावानं स्थापन झालेल्या या विद्या प्रांगणामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाचा जागर घालत असताना या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक भाटे सरजी, आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय मॅथमॅटिक्स विभाग प्रमुख डॉक्टर वायकर सर, आमच्या महाविद्यालयाचे इकॉनॉमिक्स विभाग प्रमुख कांबळे सर आणि तुमच्या या विद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपण ज्या वेळेस या विचाराची मांडणी करतो त्यावेळेस प्रकर्षानं मला सर अभिमान वाटतो हे सांगण्यासाठी की नवीन शैक्षणिक धोरणाची पायाभरणी खऱ्या अर्थाने कोल्हापूर सुरू केलेली होती. राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थाने नवीन शैक्षणिक धोरणाच्या धर्तीवरती शिक्षण कोल्हापूर संस्थानामध्ये जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा निर्माण केलं. कारण राजर्षी शाहू महाराजांनी सक्तीचं शिक्षण याच कोल्हापूरच्या लाल मातीत पहिल्यांदा निर्माण केलं आणि राजर्षी शाहू महाराजांना सक्तीचे शिक्षण निर्माण करून ते थांबले नाहीत, तर विद्यार्थी शाळेत येत नसेल तर त्या विद्यार्थ्याला काय न बोलता त्या पालकाला दंड केला जाईल ही व्यवस्था निर्माण करण्याचं काम जगाच्या इतिहासामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी केलं. आणि त्याच राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूरला सक्षम बनवलं. ते शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, या सर्व दृष्टिकोनातून कोल्हापूरची मान उंचावण्याचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांच्या विचारातूनच झाला. कारण विचार ही तुमची ओळख आहे, ज्ञान ही तुमची ताकद आहे. कारण प्रत्येक घटक, प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक प्रांत हा नॉलेजनुसार ओळखला जातो. कारण knowledge power is important power. कारण नॉलेजला, ज्ञानाला ताकदीने उभा करायचा असेल तर आपल्याला कष्ट करावं लागेल आणि ती ताकद सर्वसामान्य शेतकऱ्यांच्याच मुलामध्ये आहे. कारण इतिहास घडवणारी मुलं सर शेतकऱ्यांचीच होती आणि या शेतकऱ्यांच्याच मुलानं गगनाला गवसणी घालणारी कामं केली. कारण आपल्या झोपडीमध्ये हिरे, ती हिरे शोधायचे आणि त्या हिऱ्याला पैलू पडण्याचं काम नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून होत आहे. कारण सर्वसामान्य झोपडीमधलाच मुलगा हा इतिहास घडवतो, कारण सर्वसामान्य झोपडीच्या मुलाला ताकद असते आपल्याला अभ्यासाची. कारण मला इथं सांगायचं आहे, आपण कोणत्या कुटुंबामध्ये जन्माला आलो रडत बसायचं नाही, कारण तुम्हाला एखाद्या टाटा आणि अंबानीच्या कुटुंबामध्ये जन्माला घालायची व्यवस्था आज निर्माण झालेली नाही. कारण प्रत्येकालाच वाटलं असतं मी टाटा आणि अंबानीच्याच कुटुंबामध्ये जन्माला येईन, परंतु सायन्स आणि विज्ञान तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं नाही. परंतु एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ज्या झोपडीमध्ये तुम्ही जन्माला आलात त्या झोपडीचं सोनं करण्याची ताकद मात्र तुमच्या मनगटामध्ये निर्माण झाली पाहिजे. अहोरात्र कष्ट करा, कष्ट केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाहीये. कष्ट हीच आपली ओळख असली पाहिजे. कारण झोपडीचं महाल उभा करायचा का त्याची राख रांगोळी करायची हे आपल्या मनगटामध्ये निर्माण झालं तरच खऱ्या अर्थाने नवीन शैक्षणिक धोरणाचं सक्सेसफुल झालं आपण असं म्हणता येईल. कारण हे लक्षात ठेवा, नेहमी तुम्ही एका ध्येयाने झपाटलेले पाहिजे, मला काहीतरी केलं पाहिजे. आओ जाओ घर तुम्हाला हे सोडून द्या, हा माझ्या जातो मध्या जातो सुभाष जातो म्हणून मी जातो म्हणून कॉलेजला आणि शाळेला येऊ नका, कारण काहीतरी ध्येय बाळगा. आई वडिलांचं एक स्वप्न असतं, मुलगा मोठा झाला पाहिजे, मुलगा शिकला पाहिजे. मुलांना मात्र मोबाईलमध्ये चोवीस तास गुरफटून गेला तर त्याला अर्थ राहणार नाहीये. कारण ए पी जे अब्दुल कलाम विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये जगामध्ये आदरानं नाव घेतलं जातं आणि भारताची मिसाईल मॅन म्हणून ज्याला ओळखलं जातं ते ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी आयुष्यामध्ये कधी मोबाईल वापरला नाही, परंतु जगामध्ये आज त्यांच्याच नावानं विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा गोंगाट वावरताना दिसतो आहे. कारण तुम्हाला बनायचं आहे, हे ताकदवान बनायचं आहे, म्हणून आज तुम्हाला कष्ट करायचं असेल, उद्याच्या स्वप्नाला पूर्ण ताकद द्यायची असेल तर तुम्हाला थोडे मोबाईल बाजूला ठेवावं लागतील, कारण मोबाईल चांगल्या कामासाठी वापरले पाहिजे.
पाच तीन तीन आणि चार अशा टाईपचं एक फॉर्म्युला तयार केला. आता या शैक्षणिक धोरणामध्ये नवीन शैक्षणिक धोरण आणण्यामध्ये कारण काय असावं, तर कारण असं आहे की पहिलं जे शैक्षणिक धोरण होतं ते आपण ब्रिटिशकालीन, म्हणजे ब्रिटिशांनी जे ब्रिटिश आपल्या देशामध्ये राज्य केले आणि त्यांनी जे, तर ब्रिटिशकालीन जे एज्युकेशन आपल्या देशामध्ये चालत होतं की त्यांनी आणलेलं होतं की तेव्हापासून आपण तेच आजपर्यंत आपण प्राथमिक लेवलला असू द्या, हायस्कूल लेवलला असू द्या किंवा महाविद्यालयीन लेवलला असू द्या, आपण तेच शिकत आलेलो आहोत. आणि त्यामध्ये काय होतं की फक्त आपण एखादं नॉलेज घ्यायचं म्हणलं तर डीप असं नॉलेज त्यामध्ये मिळत नव्हतं. सरकार आले, गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये बदल करायचा ठरवला आणि गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस पासून नवीन शैक्षणिक धोरणाचं इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे. आता बघितलं तर सिनियर कॉलेज लेवलला गेल्या वर्षी तेवीस चोवीसला एफ वाय बी एस सीला नवीन शैक्षणिक धोरण चालू केलेलं आहे. आता ह्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काय आहे तर पर्टिक्युलरली आपण पुस्तकी ज्ञानाबरोबरच आपल्याला इतर कौशल्य देखील आपल्याला शिकता आली पाहिजे.
आता काय इतर कौशल्य काय, खेळामध्ये आपण अग्रेसर असतो, आपल्याला वेगवेगळे गुण आपल्यामध्ये असतात, आपल्याला एक एक एखादं स्पोर्ट्समध्ये एखाद्या गेममध्ये आवड असते, आपण त्यामध्ये काय होतं शिक्षण घेत असताना आपण तिकडे जास्त कॉन्सन्ट्रेट करत नाहीये, परंतु आता त्याच्यामध्ये ते इन्क्लूड केलेलं आहे की आपण तेही शिकू शकता. म्हणजे इकडं डिग्री घेत असताना किंवा हे एज्युकेशन करत असताना आपण इतर विकास जे आहे आपल्यामध्ये आपण घडवू शकतो. विद्यार्थी सायन्सला जायचं, आता काय होतंय आपण दहावीपर्यंत मुलं शिकत जातात, दहावीच्या पुढे आपण डिसाईड करतो की आपल्याला कुठलं फॅकल्टीला आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. मग काही मुलं म्हणतात की मला मार्क्स कमी आहेत, मला गणित जमत नाही, मला फिजिक्स जमत नाही किंवा सायन्स जास्त जमत नाही. मग आम्ही काय करतो, चला आर्ट्सला आपण ऍडमिशन घेतो किंवा कॉमर्सला ऍडमिशन घेतो, असं करायला जातात किंवा काय. परंतु आता त्यामध्ये काय केलं त्यांनी, आता सगळ्याच विषयामध्ये तुम्हाला शिकता यावे म्हणून त्यांनी कंबायनेशन केलेलं आहे की तुम्ही समजा सायन्सचा विद्या एखाद्या आर्ट्सच्या विद्यार्थ्याला वाटलं आपल्याला सायन्स विषय शिकायचा आहे तर ते घेता येतात. म्हणजे तुम्हाला चॉईस दिलेले आहे. नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये काय केलेलं आहे की तुम्हाला चॉईस दिलेलं आहे, तुम्ही आपण आपल्याला जे आवडेल त्या त्या भाषेमध्ये किंवा त्या त्या याचं विषयाचं आपण शिक्षण घेऊ शकता.